नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुनील मनोहर जाधव, खेळगाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव. फोन नंबर 8549901987. मी 2 वर्षापासून सर बागेत काडी व्यवस्थित होत नव्हती म्हणावं तशी. त्यावर्षी कुंभार साहेबांना व्हिडिओ बघून कुंभार साहेबांचं मार्गदर्शन घेतलो आणि याला 55 दिवशी मी काडीचं पानदेठ परीक्षण करून घेतलो आणि त्यानुसार खताचं नियोजन केलो आणि जे सूक्ष्म अंधर्व कमी आहेत त्यांचं स्प्रेच्याद्वारे फवारणी करून मी व्यवस्थित काडीचं नियोजन केलेलं आहे. आणि जे खतं म्हणजे पानदेठनुसार जी खतं लागणार आहेत तीच तेवढीच मोजकी सोडलो आणि कुंभार साहेबांचा जो मॅजिक स्प्रे आहे ब्ल्यू कॉपर M45 आणि मोरचू त्याचा मला जवळजवळ 5 ते 7 स्प्रे झालेले आहेत आणि इतर कोणतेच महागडे औषध मी अजिबात वापरलेले नाही आहेत. त्या पद्धतीचं आज माझ्या जवळजवळ 95 दिवस आहे, काडी पूर्णपणे परिपक्व झालेली आहे आणि स्ट्रॉंग गाडी आहे आणि काडीची संख्या मोजून जवळजवळ 17 ते 18 काडी या बाजूला पेक्षा मस्त प्लॉट यावर्षी झालेला आहे माझी.